स्वर्गीय आण्णाजी पवार हे शिक्षण क्षेत्रातील महामेरू होते. त्यांनी लावलेल्या रोपट्याचा आज वटवृक्ष झाला आहे. या विद्यालयातील विद्यार्थी उच्च पदावर जाऊन विद्यालयाचे नाव निश्चित उज्ज्वल करतील, भाजपा नेते मनोज घोरपडे यांचे प्रतिपादन. वहागावचे सुपुत्र स्वर्गीय आण्णाजी गोविंदराव पवार सावकार यांचा 38वा पुण्यस्मरण दिन वहागाव येथील आण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात विविध उपक्रमांनी संपन्न झाला. विद्यार्थी पालक counselling expert and life coach Rajendra Kulkarni यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कराड उत्तरचे भाजपा नेते, को चेअरमन मान खटाव शुगर लिमिटेडचे मनोज घोरपडे हे अध्यक्षस्थानी होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार, माजी पंचायत समिती सदस्य भास्करराव पवार काका, संस्थेचे सचिव राहुल पवार, महेश जाधव, गोविंदराव थोरात, श्रीमंत पवार, राहुल थोरात, संभाजी पवार, शिवाजी कदम, सयाजी पवार, तुकाराम जाधव, विजय चव्हाण, गनी मुल्ला, भास्कर पवार, प्रसाद पवार, आबासो पवार यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. स्वर्गीय आण्णाजी पवार यांनी शिक्षण क्षेत्रात लावलेल्या या रोपट्याचा वटवृक्ष बनवण्याचे काम ॲडव्होकेट अमृतराव पवार व राहुल पवार अत्यंत चांगल्या पद्धतीने करत असल्याचे मत मनोज घोरपडे यांनी व्यक्त केले. यावेळी राजेंद्र कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास घडवण्याच्या दृष्टीने तसेच विद्यार्थ्यांना अभ्यासात येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन त्याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. प्रारंभी स्वर्गीय रावसाहेब यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर दीपप्रज्वलन पार पडले. तसेच कला शिक्षक सयाजी पवार यांनी साकारलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उठाव शिल्पाचे अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक धनंजय काळगावे यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी विद्यालयाच्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. उपस्थित मान्यवरांचे स्वागत ॲडव्होकेट अमृतराव पवार व राहुल पवार यांनी केले. यावेळी विद्यालयातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वर्षा झिमरे यांनी केले, तर आभार पर्यवेक्षक निवास माने यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.